शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या आजच्या भागात मी धनश्री पुन्हा एकदा माझ्या सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत करते. नवीन पुस्तक घेऊन वाचायला तुम्ही सुरुवात केलेली असेलच, पण वाचू आनंदेचा प्रत्येक भाग पाहताना इतक्या साहित्यिकांची ओळख पुन्हा एकदा होते किंवा अशा अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ दिग्गज साहित्यिकांचा उल्लेखच नाही तर त्यांचं साहित्य आपण या भागांमधनं वाचनाला घेतो आणि खरंच साहित्य विश्वाची एक समृद्ध ओळख आपल्या सगळ्यांनाच होते. म्हणूनच आज सुद्धा वाचनासाठी अशाच एका थोर साहित्यिकांचं लेखन आपण घेणार आहोत. कथा क्षेत्रामध्ये किंवा कथा लेखनामध्ये ज्यांनी खूप सुंदर असं कार्य केलं आणि निरनिराळ्या कथा आपल्याला दिल्या, कथासंग्रह असतील किंवा त्यांनी लहान मुलांच्या साहित्यावर सुद्धा विशेष कार्य केलं, असे डॉक्टर विद्याधर पुंडलिक यांच्या लेखणीचं वाचन आपण या भागातनं करणार आहोत. डॉक्टर विद्याधर पुंडलिक यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे. संपूर्ण साहित्य विश्व आणि वाचक विश्व त्यांचं हे जन्मशताब्दी वर्ष साजरं करणार आहेच, पण त्या निमित्ताने त्यांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी आज आपल्या बरोबर आहेत त्यांच्याच कन्या आणि सुप्रसिद्ध लेखिका मोनिका गजेंद्रगडकर आणि सुप्रसिद्ध अभिनेते अभिजीत खांडकेकर. नमस्कार, तुम्हा दोघांचंही खूप स्वागत आहे ह्या कार्यक्रमात.
नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs> खरं तर विशेष गोष्ट आहे, एकतर डॉक्टर विद्याधर पुंडलिकांचं जन्मशताब्दी वर्ष, वाचू आनंदेसारखा कार्यक्रम म्हणजे अभिवाचन स्वरूपात पुन्हा एकदा आपण, कारण कसं आहे ना की लहानपणापासून म्हणजे मी मराठी शाळेत शिकले होते किंवा आपल्या वेळेला अभिजित मला वाटतं की मराठी शाळांचं खूप जास्त महत्त्व
खरं आहे.
नक्कीच.
आताही आहे, पण तेव्हा पूर्वी जास्त होतं आणि अशा वेळेला साहित्यिकांची एक विशेष ओळख आपल्याला अगदी पहिली दुसरीच्या पाठ्यपुस्तकातनंच व्हायची. पण आज कार्यक्रमामध्ये त्यांचीच कन्या त्यांच्याच लेखणीचं वाचन करणार आहे, हा एक विशेष योगायोग आहे. मोनिकाताई, सगळ्यात आधी वडिलांचा विशेष कार्यक्रम आपण करताय आज आणि त्याबद्दल वडिलांच्या आठवणी पुन्हा एकदा म्हणजे
मी खरं सांगते की त्यांचं जन्मशताब्दीचं वर्ष आहे आणि हा कार्यक्रम त्यांच्यावर होतो आहे, त्यांचं इतकं कौतुक होतं आहे, याचा त्यांना स्वतःलाही खूप आनंद झाला असता, पण मला अतिशय अभिमान वाटतो आहे.
वा, खरंय.
मी भारावून गेलेली आहे, कारण गेले वर्षभर मी त्यांच्या साहित्याचं वाचन केलं, अभिवाचन केलं, नंतर त्यांच्या कथा मुख्यतः वाचकांसमोर आणल्या आणि त्यांचं साहित्य आज मला इथे वाचायला मिळणार आहे हे विशेष आहे, त्यामुळे त्याचा आनंद खूप आहे.
हां, हां. हम्म. हम्म. खरंय. म्हणजे मोनिकाताई स्वतः एक प्रसिद्ध लेखिका आहे. तिचे अनेक दीर्घकथा संग्रह आणि कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर स्तंभलेखिका म्हणून सुद्धा सुपरिचित आहेत. वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमधनं असेल त्यांनी स्तंभलेखन केलेलं आहे आणि अजूनही करतात. अनेक पुरस्कारांचा म्हणजे खूप छान सन्मान त्यांच्या विविध कथासंग्रहांना लाभलेला आहे. तर तुझ्यासुद्धा लेखन प्रवासाकडे मला वळायचं आहेच, पण त्यापूर्वी डॉक्टर विद्याधर पुंडलिकांचा विशेष असा हा भाग आहे. आणि जेव्हा हे नाव घेतलं जातं ना, तेव्हा सगळ्यात आधी आवडलेली माणसे या व्यक्तिचित्र संग्रहाबद्दल खूप चर्चा होते. कारण जर एखाद्या व्यक्तीचा विशेष अभ्यास मला वाटतं करायचा असेल, म्हणजे सर्वांग सुंदर जर एखाद्या व्यक्तीचा अभ्यास करायचा असेल तर ती व्यक्ती आवडलेली माणसेमध्ये असेल तर हमखास आवडलेली माणसे हे वाचावंच असं बऱ्याच जणांचं हे मत आहे. तर अभिजित, आवडलेली माणसेमधला एक लेख तू वाचतोयस, कोणता येतो?
अगदी. आवडलेली माणसेमधला एक अत्यंत ज्यांना म्हणता येईल नुसतं ज्यांचं नाव घेतल्यावर सुद्धा स्फुरण चढतं असे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल लिहिलेलं आहे.
वा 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 हो हो
मी फार न बोलता वाचायला सुरुवात करतो. आवडलेली माणसे, सप्तरंगी ज्वाला सावरकर.
वा.
सदतीस साली सावरकर सुटून पुण्यात येणार हे कळले तेव्हा हे सावरकर डोळ्यासमोर होते. अंदमानची भीषणता ज्या वीराकडे चौदा वर्ष टक लावून शेवटी हरली तो देशभक्तांचा देशभक्त आम्हाला पाहायला मिळणार म्हणून आमची मने थरारून गेली होती. कशी आणि किती याची एक आठवण सांगतो. माझ्या एका मित्रानं त्यावेळच्या आपल्या डायरीत लिहून ठेवलं होतं, आज रशियन क्रांतिकाळातील एका कवीच्या ओळी वाचल्या. Nails should be forged out to people like these, they would be the strongest nails in the world. मला सावरकरांची आठवण झाली. केळकरांचा केसरीत अग्रलेख होता, नेता येतो आहे आता परीक्षा अनुयायांची. उभ्या भरतवर्षाप्रमाणे पुण्यालाही एका प्रचंड रंगभूमीचं स्वरूप आलं होतं. विधात्यानं नेमून दिलेलं काम इमानानं करणारा एक श्रेष्ठ नट आता रंगभूमीवर कसा प्रवेश करतो इकडे सगळ्यांचे डोळे लागले होते. वाटलं होतं की मधली रत्नागिरीची वर्ष सोडली तरी अंदमानानं त्यांच्या चेहऱ्यावरचा किंवा शरीरावरचा कुठेतरी कुठला तरी एक टवका उडवला असेल. अशा दिव्यातून माणसाचं मन अभंग राहिलं तरी शरीर तरी पिचतं किंवा शरीर अभंग राहिलं तरी मन तरी पिचतं. पण इथे दोन्ही अभंग होतं. हा केवढा मोठा न्याय आम्ही पाहत होतो.
त्यांची ती लिंबासारखी पिवळी, किंचित तकतकीत फिकट कांती पाहून सरोजनी नायडूंच्या भावानं वीरेंद्रनाथ चट्टोपाध्यायांनी त्यांना क्रांतिकारकांचा राजकुमार अर्थात प्रिन्स ऑफ रेव्होल्युशनरीज असं का म्हटलं होतं याचा चटकन उलगडा झाला.
वा वा.
त्यांच्या चेहऱ्यात मर्दानी आणि जनानी सौंदर्याचं एक मोठं गहिरं मिश्रण होतं.
हां.
कपाळ उंच अन रुंद, पण जबडा मोठा.
हम्म, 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 हम्म. हम्म.
ओठ फार पातळ पण गालांच्या हाडांचे उंचवटे वर आलेले.
हम्म.
नाक सरळ धारदार पण टोकाशी थोडेसे फुगीर अन पसरट. दाढीचा कट खूप खाली घेतल्यामुळे चेहरा एकदम आक्रमक वाटणारा, पण हात विलक्षण कोवळे.
हां.
नजरेत एरवी ध्यानमग्न उत्कटता, पण बोलताना ती एकदम किरणमयी होणारी.
हम्म.
हा राजबिंडा पुरुष खरोखर पानिपताला निघालेल्या सदाशिवराव भाऊंसारखा दिसतो या प्राध्यापक साठ्यांच्या शब्दात साऱ्या पुण्याच्या आणि महाराष्ट्राच्या सावरकरांबद्दलच्या त्या काळच्या भावना तेव्हा व्यक्त झाल्या होत्या.
हम्म, हम्म.
मिरवणूक संपली आणि त्याच रात्री त्यांचं पहिलं भाषण आम्ही ऐकलं. आपली छत्री टेबलावर ठेवून ते हळूहळू टेबलापाशी आले आणि त्यांनी बोलावयाला सुरुवात केली. हिंदू बंधू हो. त्यांचा आवाज तसा पुरुषी पण कोवळा, किंचित घोगरा पण धारदार आणि लवचिक होता. ह वर किंचित हेल होता, दूला विलक्षण नाद होता.
वा वा,
वाह!
पुढे पुढे अनेक वेळा तो शब्द ऐकून त्यात हाकेची एक आर्तता आहे असे जाणवले.
अप्रतिम. आहा हा हा.
गावाबाहेर दूरच्या निर्जन भागातल्या चर्चच्या एखाद्या घंटेनं जसं प्रेषितांच्या अनुयायांना बोलवावं तसं त्या शब्दात एक बोलावणं होतं.
वाह!
तोच आर्तनाद त्यांच्या सिंधू, आ सिंधू सिंधू या शब्दांनाही होता. हे दोन्ही शब्द त्यांच्या कंठावर खरोखरच छान चढले होते. आणि खरे सांगायचे म्हणजे सावरकरांच्या वक्तृत्वातच त्यांचे सारे व्यक्तित्व प्रकट होई. ते लोकशाहीतील बहुजन समाजाचे विधायक रचनाबुद्धीचे नेते नव्हतेच आणि त्या अर्थाने त्यांचे जनतेवर प्रेमही नव्हते. त्यांचे प्रेम होते सामर्थ्यावर, तेजावर, सैन्यावर. आणि हे प्रेम आपण द्रष्टे आहोतच अशा एका निशंक अभिमानाने खरे उजळून येई तेही सभांतूनच. त्या काळच्या सभासुद्धा आजच्यासारख्या शहरातील अनेक प्रचंड आवाजांपैकी आणखी एक आवाज नसत. सार्वजनिक जीवन सभातून कसे भिनून पाझरत जात असे. त्यामुळे सावरकरांची सभा म्हणजे पुण्यात सकाळपासून उत्साहाचं, आनंदाचं अन कुतूहलाचं वारं वाहू लागायचं. एक अस्पष्ट गजबज मोठी होत होत साऱ्या शहराची आकाश पोकळी संध्याकाळी कशी भरून यायची. काय सुंदर लिहिलं.
वा, सुंदर सुंदर.
फारच सुंदर लिहिलं.
आणि मग टिळक स्मारक मंदिर म्हणा, शनिवारवाडा म्हणा, एस पी कॉलेजचं मैदान म्हणा, श्रोत्यांनी फुलून जायचं.
ती एक एक सभा म्हणजे एक एक स्फोटक अनुभव असायचा. सावरकर बोलणार म्हणजे कुठली तरी एक मोठी घटना घडणार या भावनेने सारं वातावरण कसे सोत्कंठ होऊन जाई. व्यासपीठावर चारी बाजूंना भगवे ध्वज त्यांच्या कुंडलिनीसह फडफडत बहुधा अखिल हिंदू विजय ध्वज हा उभवू या पुन्हा या सावरकरांच्या रांगड्या शाहिरी गीतानं सभेचा आरंभ होई. त्या गीतात उडवुनी शकांची शकले असा हिंदू जातीचा पराक्रम सांगणारी एक ओळ आहे. ती ओळ म्हणजे सावरकरांच्या लवकरच सुरू होणाऱ्या व्याख्यानाची ललकारी पुकारत आल्यासारखी वाटे. गीत संपून पहिले उपचार संपल्यावर सावरकर उठत. संध्याकाळचा उजेड, दिव्यांचा किंवा बत्त्यांचा उजेड, हारांचा किंवा फुलमाळांचा उजेड, वरच्या आकाशातल्या तारांचा मंद फिका उजेड, सारा प्रकाश कसा व्यासपीठावर कोंदून राहायचा. उभ्या राहिलेल्या सावरकरांच्या सोनेरी चष्म्याच्या काचांवर या प्रकाशाचे अनेक किरण चमचमत असत.
वा.
हळूहळू त्यांचा आवाज चढत जाई. सुरुवातीचा खर्च काही फार वेळ टिकायचा नाही. पुढे गुंतलेले त्यांचे शाल सुटत पिवळ्या कांतीवरच्या हिरव्या शिरा, विशेषतः कपाळावरची पुढची टरारून फुगे. भावना वेगानं त्यांचं शरीर कंप पावे. आवाजांच्या हेलांबरोबर तेही मागे पुढे होई.
हम्म.
त्यांच्या वक्तृत्वाला अर्थातच वेग होता, पण तो वेड्यावाकड्या नदीचा किंवा उडी घेणाऱ्या धबधब्याचा नव्हता.
नाही.
आवाजात खास कोकणस्थी अनुनासिक ठसका आणि हेल होते, पण लयीची विविध नादमय आंदोलनेही त्यात असत.
हम्म. आहा.
नर्मदेतल्या बाणांप्रमाणे आम्ही शब्दपूजा केली या वाक्यात बाणाप्रमाणे असा हेल यायचा, पण त्यानंतरचा शब्दपूजा हा शब्द त्वरेने ओढला जाऊन खटकन यायचा. आवाजातही आवाजातही अगदी रागाच्या आरोह अवरोहांसारखा चढउतार होत असे. हूण आले, ग्रीक आले, शक आले, यवन आले हे वाक्य चढत्या आवाजात, पण कुणाचे कुणाचेही हा नाम मात्रही राहिले नाही हे वाक्य त्या खालच्या पट्टीत यायचे. त्यांची वाणी अगदी स्वच्छ पाण्याच्या अखंड धारेसारखी, एक शब्द शिंतडायचा नाही.
वा,
अक्षरशः, अवश्य, एकमेव, ग्रसन, पुण्यमय प्रयत्न हे शब्द कसे स्फटिकांसारखे स्वच्छ वाटायचे.
फारच सुंदर आहे.
शब्दांचे शुद्ध रूप, ऱ्हस्व दीर्घांचे खटके, त्यांचा अंतर्गत नाद ते अगदी अचूकपणे पकडीत. हिंदुत्व, राष्ट्रीयत्व या शब्दांमधील त्ववर ते आपल्या साऱ्या सामर्थ्यानिशी आघात देत, तसाच आघात चवरही असे. आम्ही सर्व क्रांतीचे धारकरी नि वारकरी हिंदूच होतो. राष्ट्रीयत्व आणि हिंदुत्व ही विभिन्न असूच शकत नाही असल्या वाक्यांनी त्यांच्या आग्रहाला एक धारदार टोक येई.
त्या वक्तृत्वात काय नसे, मागून कितीतरी वेळ गुणगुणत राहावे असा अंतर्नाद असे. दहा दहा हजार तरुण सैनिकांच्या वीरचमू आपल्या खांद्यावर नव्यातील नव्या रायफली टाकून राष्ट्राच्या मार्गामार्गातून शिबिरा शिबिरातून करीत संचलन करताना दिसल्या पाहिजेत. असल्या प्रवाही लयींबरोबर शब्दांचे गोंधळ हे विचारांचे गोंधळ असतात.
हं.
आत्यंतिक अहिंसा हे पाप, सापेक्ष अहिंसा हे पुण्य, असली प्रखर वैचारिक सूत्रे लक्कन चमकून जायची. मध्येच सावरकर एक फार सूक्ष्म आणि सुंदर नट व्हायचे. काय म्हणता, आता सिंधूला विसरा? नाही नाही, हे शक्य नाही. सिंधू वाचून हिंदू, अर्था वाचून शब्द, प्राणा वाचून कुडी. जिच्या काठावर आमच्या प्राचीनतम वेदऋषींनी ऋचांची पहिली सामगायने गायली, जिच्या पुण्यसलिलालाही आपल्या संध्यावंदनातील अर्घ्य दिली, त्या तुला हे अंबितमे, नदितमे, देवीतमे सिंधू आम्ही कधीही विसरणार नाही. आणि सारे सामान्य प्रेक्षक काव्य नाट्याच्या एका लयबद्ध आंदोलनाने उंच उदात्त होऊन जायचे.
वाचू आनंदे.
म्हणजे आवडलेली माणसाचं वैशिष्ट्यच हे आहे की त्यांच्यावर ज्या ज्या व्यक्तींनी किंवा व्यक्तिमत्वांनी प्रभाव केला, प्रभाव घातला, तर अशा आवडलेली माणसे म्हणून ती माणसं घेतलेली आहेत की जी ती प्रभावी ठरली त्यांच्या आयुष्यात.
हो. हं. म्हणूनच आवडलेली माणसं. <chuckles>
आणि त्याच्यात त्यांचा उल्लेख आहे की माझ्या आयुष्याला एक वेगळं वळण देणारी अशी ती अशा व्यक्ती त्यांनी यासाठी निवडलेल्या होत्या.
वळण देणार. आणि अतिशय सावरकर भक्त होते ते.
आणि
हो,
हो
आणि त्यांचं हे भाषण त्यांनी प्रत्यक्ष ऐकल्यामुळे हा सगळा सूक्ष्म वर्णनाचा भाग अ, आलेला आहे.
हो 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 बरोबर.
कदाचित उदाहरण चुकेल, पण आपल्यासारख्या सर्वसामान्य कलाकाराला हा अनुभव नेहमी येतो की एखाद्या कार्यक्रमामध्ये अनेक जण आपल्याला भेटतात आणि आपल्या कामाबद्दल कौतुक करतातच, पण त्यांना तुम्ही इतके आवडत असता की तुम्ही प्रत्यक्षात फार उंच दिसता
हं.
हं.
किंवा प्रत्यक्षात फार बारीक आहात. ही इतर वर्णनं ते सहजपणे बोलून जातात, कारण त्यांच्यासाठी हा कुतूहलाचा विषय असतो.
हो. बरोबर.
त्यामुळे सावरकरांसारख्या व्यक्तिमत्वाला जे त्यांनी नुसतंच ऐकून आधी माहिती होतं, सभेमध्ये प्रत्यक्ष पाहिल्यावर कसा अनुभव आला हा या शब्दांमध्ये मांडणं, जो तू विचार कर ना, इतक्या वर्षांनीही आपल्यासमोर साक्षात ते चित्र उभं राहतंय.
हो. बरोबर. बरोबर.
त्यामुळे मला ते फारच जवळचं वाटलं आणि फार
नाही,
खरंय.
आवडलं.
प्रभावित करणारं असंच सावरकरांचं
प्रचंड
जवळचा वाटतो.
व्यक्तिमत्व होतं.
बरोबर आहे. तू म्हणालास ते अगदी बरोबर आहे की जवळचा वाटतो हा लेख किंवा त्यांची एकूणच म्हणजे त्यांच्या कथा जर वाचल्या तर त्या जवळच्या वाटतात.
त्यामुळे हं. हं. <chuckles>
तिथे कुठेतरी समाजाशी काहीतरी संबंध असल्याची जाणीव एक थोडीशी होते.
चालेल,
आणि म्हणूनच आवडती माणसाचं वैशिष्ट्य हेच आहे. म्हणून म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण पुस्तकांमध्ये याचा उल्लेख नेहमी केला जातो. आणि वाङ्मयाचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार सुद्धा राज्य शासनाचा आवडलेली माणसाला मिळालेला आहे.
मिळालेलं आहे. <chuckles>
तर हे म्हणजे साहजिकच आहे, इतकं सुंदर लिखाण असल्यानंतर मिळणारच तो पुरस्कार.
खरंय.
पण पुरस्काराच्या पलीकडे असं भव्य लेखन त्यांनी केलेलं आहे. म्हणजे मला माळ या कथासंग्रहाबद्दल विशेष करून इथे उल्लेख करावा असा वाटतो, कारण माळ या कथासंग्रहातलीच एक कथा आता आपण वाचनासाठी घेणार आहोत. एकोणीसशे ऐंशी साली हा कथासंग्रह आला आणि एकूण अकरा कथांचा हा संग्रह, ज्याच्यामध्ये आयुष्याच्या उत्तरार्धाकडे वळणाऱ्या काही व्यक्तींचा, म्हणजे मग त्यांचं आयुष्य कसं आता झालंय की आता उत्तरार्ध जवळ येत चाललेलं आहे, त्यामुळे त्या त्यावर जास्त भर दिलेला आहे किंवा तशा कथा केलेल्या आहेत.
हो.
तर त्यातली एक कथा आता आपण वाचायला घेतोय, माळ हा कथासंग्रह आणि त्यातली एक कथा. मोनिकाताई, कोणती आहे ती कथा?
हां. माळमधली कोनाडा ही त्यांची कथा अतिशय सुंदर अशी कथा आहे.
बरं बरं
त्याला पुनर्जन्माचा एक छान धागा त्यांनी त्याच्यामध्ये आणलेला आहे, अगदी अव्यक्त असा, पण तो तेच त्यांचं वैशिष्ट्य आहे.
बरं बरं हां हो हो हो
जगदीश त्या वास्तुशिल्पातली एक एक मूर्ती मला दाखवत होता, समजावून सांगत होता. पल्लवी, देव आणि राक्षस, राक्षस आणि साधी सामान्य माणसं, देवी आणि साध्या भोळ्या स्त्रिया, नर्तक वादक आणि अनेक प्राणी, यक्ष किन्नर आणि रामायण महाभारत, सगळं कसं एकत्र आणि शेजारी शेजारी आणलंय बघ. स्वर्ग आणि पृथ्वी, सत्य आणि आभास, जन्म आणि मृत्यू, मुरली आणि मेरी, नाग आणि कमळ, स्वप्न आणि वास्तव. आयला काय काय वास्तव आणि गूढ, वर्तमान आणि भूतकाळ सगळे इथे एकमेकांशी कसे गुंतले आहेत, एकमेकात अडकले आहेत. काय म्हणालास? वर्तमान आणि भूतकाळही एकमेकांच्या अशा फिरक्या घेता घेता एक मजाच चालली होती. आम्हा दोघांच्याही नजरा एकाच वेळी एखाद्या शिल्पकृतीवर बरोबर जात होत्या. स्तंभांवरच्या ब्रॅकेट्समध्ये एकामागून एक कोरलेल्या त्या स्त्रियांकडे आमचं लक्ष असंच गेलं. सुंदर बोलका चेहरा, हातावर एक पोपट फडफडतोय. तिच्याच ओठावरचे शब्द तो म्हणतो आहे, तो केव्हा घरी येणार? सांग केव्हा येणार? मृदुंग वाजवणारी ती मदनिका, मृदंगाची थरथर, तकधन तकथई तकथई. ती थरथर तिच्या वाकलेल्या बागदार पायात, चेहऱ्यावर नटराजाबद्दलची ती अपार भक्ती. पल्लवी, या सगळ्या स्त्रियांना त्या शिल्पकारांनी स्वतंत्र अशी नावं दिली आहेत. गौरी, चंद्रावली, पत्रलेखा, सुगंधा, चित्रिणी. आणखी एक स्त्री, नाजूक, लांब बोटं, हनवटी किंचित वर, पुरुषाच्या अदृश्य हाताने जणू वर उचललेली. फुलाची कळी वाऱ्यावर थरथरावी तसा खालचा ओठ किंचित थरथरत होता.
शरीर मात्र दागिन्यांनी लदलेलं. अलंकार कुठे नव्हते. केसात, कानात, गळ्यात, दंडांवर, स्तनांवर, पोटावर, कटीवर ती पायापर्यंत आलेली साखळी किती सुंदर, नाजूक आणि नक्षीदार आहे रे. आणि ती वाऱ्यावर अगदी हलल्यासारखी दिसतीये बघ जगदीश. नुसते दागिने बघू नकोस पल्लवी, तिच्या चेहऱ्यावरचे मुग्ध शालीन भाव शिकून घे. वक्षसुद्धा कसे गरगरीत चंद्रासारखे आहेत, पण सगळे वक्षचंद्र लाजलेले. नाहीतर तुम्ही अलीकडच्या पोरी निर्लज्ज. तुला तरी त्या पुरुषाप्रमाणे हनवटी अलगद वर करता येते का माझी? सदोदित धसमुसळेपणा. पल्लवा, तुझ्याशी असाच धसमुसळेपणा करायला पाहिजे. तुला मुग्ध करावं अशी तुझी फिगर आहे का? बरं, बुटकी तर बुटकी, पण मातीसुद्धा किती जड. आयल्या एखाद्या नाटका सिनेमातल्या नायकासारखी तुला फुलासारखी वर उचलून घ्यायची सोय आहे का? एकदाच तसा प्रयत्न केला तर डॉक्टरकडे जावं लागलं. म्हणाला काहीतरी भयंकर जड उचललंयस का? ते कॉलर गळ्यात पडली नाही नशीब. मी संतापाने लाल झाले. पण करते काय? पण एका क्षणात तो संताप गेला. स्तंभाच्या ब्रॅकेटवरचं त्या स्त्रीचं शिल्पच तसं होतं. नृत्याच्याच पवित्र्यात ती उभी होती. तिच्या भोवताली बेलाच्या पानांची सुंदर प्रभावळ होती. पाय पुढे विलक्षण गतिमान, किंचित डौलात मुडपलेला आणि हातात एक आरसा. त्या आरशाचा एक कवडसा चेहऱ्यावर. पल्लवी, त्याला काहीतरी सांगायचं होतं, पण क्षणभर तो आणखी पुढे एकही शब्द बोलू शकला नव्हता. तिचा सबंध चेहरा गर्क, समोरच्या आरशात टक लावलेली नजर, शरीराच्या आतून जणू अनेक कवडसे फेकले जात आहेत इतका चेहरा उजळलेला. कदाचित पल्लवी, तिचा प्रियकर कोपऱ्यात उभा असेल, कदाचित दूर गावाला गेला असेल. नो नो, पण चेहऱ्यावरची ती हसरी शांती, स्वतःच्या सौंदर्याचा धुंद आनंद नाही तो. पण मी थक्क झाले ती एका वेगळ्याच कारणाने. स्वतःला चित्रकार म्हणवतोस जगदीश, पण एक साधी गोष्ट तुझ्या ध्यानात आलेली नाही अजून. पल्लवी, पायावर माझा उंच टाचेचा बूट पडावा तसा तो विवळून म्हणाला, चित्रकलेवरही तू बोललंच पाहिजेस का गं? या सगळ्या स्त्रिया देवांगना, नर्तकी, यक्षिणी, सूरसुंदरी, एकजात बुटक्या, लठ्ठ, पण माझ्यासारख्या प्रमाणबद्ध आहेत जगदीश. जगदीशने गाल फुगवले, डोळे इकडे तिकडे फिरवले आणि तो म्हणाला, बरोबर आहे पल्लवी, ग्रीक ॲनाटॉमी गेली उडत. आता गावी परतल्यावर सगळ्या मैत्रिणींना मी हे सत्य सांगणार. नेहमी सुंदर स्त्री म्हणजेच उंच, शेलाटी, चवळीची शेंग. सगळ्या साहित्यात ही शेंग बघ फार माजली आहे. <laughs> बघा म्हणाव या स्त्रिया, बघाच. मी एकदम थांबले. हळूच म्हटलं, जगदीश, माझ्या मनात एक अशी कल्पना आली आहे. काय? सोडू नका आम्हाला.
समज कित्येक शतकांपूर्वी हे देऊळ बांधलं जात होतं तेव्हा तूही याच बेलूर गावात जन्मला होतास.
हं. हं.
समज एक शिल्पी म्हणून याच देवळात तू काम करीत होतास आणि समज मीही याच गावात होते. तू मगाशी म्हणालास त्यातली गौरी, चंद्रावली, पत्रलेखा सगळ्या तूच? नाही रे, फक्त यातली कुठली तरी एक.
हं.
तू पुढे जा पल्लवी, हा विष्णू मला पाहू दे एकट्यानं, तो ओरडला. मी पुढे सरकले. प्रदक्षिणा मार्गावरील आणखी एक शिल्पाकृती पाहू लागले. एका कोपऱ्यात एक घोळका जमला होता. मी सहज कुतूहलाने तिथे गेले. देवळातला गाईड हातातल्या एका लहानशा छडीने काहीतरी दाखवत होता, सांगत होता. सबंध देवळावर सूर्यास्ताचा मस्त मंद गुलाबी प्रकाश पडला होता. दगडाच्या एका भव्य पण रिकाम्या कोनाड्याकडे माझं लक्ष वेधून तो म्हणाला, ही इथली प्रभावळ पहा. तिचे एकच वळण या शिल्पकारानं कोरलं आहे, पण असं विचित्र वळण या सबंध देवळात तुम्हाला कुठेही दिसणार नाही. तसंच या दोन लहानशा गोल रेषा आणि नक्षी पहा. ही किरीटाची खोदलेली नक्षी ही अगदी वेगळी आहे. इथल्या कोणत्याही मुकुटात अशी नक्षी नाही. खालचे चेहरे इथे नाहीत. ते कोणाचे होते, किती होते हे कळायला मार्ग नाही. तसं हे शिल्प अपुरच आहे. एक अंदाज असा आहे की एक अगदी वेगळं शिल्प कदाचित इथे साकार झालं असतं. चला नेक्स्ट. गाईड भोवतीची गर्दी पुढे गेली. मी एकटीच तिथे राहिले. राखी दगडाच्या त्या अपुऱ्या पण भव्य कोनाड्याकडे पाहत राहिले. कुणाचे चेहरे, किती चेहरे, ते खोदायचे का राहिले?
वा
वाचू आनंदे.
वा, सुरेख.
आहा! खरोखर म्हणजे तू म्हणालीस तसं एक छानसा विचार त्यांनी त्यामध्ये गुंफलेला आहे. पण त्याबरोबर ती कथा इतकी सुंदर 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 होत जाते. त्यात वापरलेले शब्द हे तर म्हणजे त्यांचं शब्दसंग्रहांचं वैशिष्ट्य जे आहे ते आधीच्याही आपण
हो
अच्छा.
लेखामध्ये ऐकलं किंवा अनुभवलं आणि ते आत्ताच्या सुद्धा.
हो.
आणि त्यांच्या व्यक्तिमत्वात एक मिस्किलपणा होता.
पण बरं.
हम्म.
हां.
म्हणजे ही कथा वाचताना मला माझ्या आई आणि वडिलांच्या संवादाची आठवण येते की तीही अशीच बुटकी आणि थोडीशी स्थूल होती आणि ते त्याच्यावरून तिची नेहमी चेष्टा करायचे.
<laughs> हो. हां. हां.
तर त्या दोघांचे जे संवाद आहेत त्याच्यामध्ये खूप मला त्या दोघांमधलं एक संभाषण आठवत राहतं.
बरोबर. बरोबर.
आणि मिस्किलपणा म्हणजे जितकं गंभीर चिंतनशील असं त्यांनी लेखन केलंय तितकंच त्यांनी प्रसन्न, खेळकर, मिस्किल
हं. हं. हो. हो.
हम्म.
असंही केलंय. आणि त्याची एक थोडीशी चुणूक या कथेमध्ये आपल्याला त्या दोघांच्या संवादातून मिळते.
करेक्ट.
बरोबर आहे.
किंवा स्त्री पुरुष नातं त्यांनी फार असं हलक्या आणि प्रसन्न खेळकर याच्यात खूप त्याचे रंग दाखवलेत स्त्री पुरुष नात्याचे.
हो. हो.
त्याची एक झलक ही कोनाडा देते. आणि मी म्हटलं तसं पुनर्जन्माचं एक सूत्र त्याच्यामध्ये त्यांनी अलगद आणलेलं आहे.
हो.
हम्म
आणि तो पुढे या कथेमध्ये तो कोनाडा काढतो जो त्यांनी पाहिलाच नाही आहे.
बरं.
हं.
तिने फक्त तो पाहिलेला आहे
हां.
हं.
बरं.
आणि तो म्हणतो हे कसं आलं मला माहिती नाही हा कोनाडा माझ्या चित्रामध्ये.
हं.
आ.
इथेच ती कथा थांबते.
बरं.
हां, ते.
वाह! वाह!
<chuckles> असं.
किती सुरू.
नाही, खरंच खूप सुंदर. आणि अ, कुठेही म्हणजे स्त्री-पुरुष नातेसंबंध असेल किंवा एकूणच तिची छबी, म्हणजे त्याची आत्ताची असलेली ती आणि तिची छबी, पल्लवीची छबी आणि मग ते अ, देवळात जे ते काही पाहतायत तर त्याची छबी, तर यामध्ये ना अ, कुठेही तो विनोद असा किंवा ते जे नातेसंबंध आहेत ते कुठेही उथळ होत नाही आहेत बघ, की त्याला एक खूप छान किनार दिलेली आहे.
हं.
नाही, मला ते खूप खरं वाटतं, कारण जसं तुम्ही अगदी बरोबर म्हणालात की नवरा बायकोच्या नातेसंबंधातला तो संवाद असेल, त्यांच्यातलं प्रेम असेल, आपण बऱ्याचदा असं बघतो की लिखाण करताना किंवा पडद्यावरही अनेकदा फार खोट्या वाक्यांमध्ये
खूप सुंदर. हां. हां.
हां.
आणि अरे कसा आहेस तू वगैरे हे घरी कोणी
हो, हो.
हं.
बोलत नाही आपण.
हो.
खरंय.
<chuckles>
उलट ते बऱ्याचदा उपहासात्मक किंवा चिडवल्यासारखं किंवा तो पल्लवा हा उल्लेखही मला
बरोबर.
हां.
म्हणजे संवाद तो सहजच
इतका सुंदर वाटला.
<chuckles>
आलेला आहे.
करेक्ट, की तिथेच त्यांच्या नात्यातला काय म्हणू ती जवळीक कळते आपल्याला, इतर काही लिहायची गरजही पडत नाही खरं तर.
खरं. हो, हो. खरंय.
आणि हे दोघं जण माझे आई आणि अण्णा गेले होते बेलूर हळीबड्डीला.
हां.
तेव्हा तिथे ही कथा म्हणजे माझी आई तिथला रिकामा कोनाडा बघून म्हणाली, की समजा मी इथे उभी राहिले तर मी या बायकांमध्ये शोभेन की नाही?
हां.
<chuckles> त्याच्यावरून त्यांना ही
<laughs>
हो,
कथा सुचली.
हो, हो.
नाईस.
अच्छा.
म्हणजे लेखकाला कुठून कशी कथा
हो.
कसं
सुचते हेही
सुचते.
बरोबर बरोबर.
त्याचं त्याच्या मागचं सांगते, पडद्यामागचं, की कथांमागची कथा कशी असू शकते.
<chuckles> खरं.
<chuckles>
म्हणजे आ- हो.
मला आज मोनिका, माफ कर, मला मोनिकाताई असल्यामुळे मला त्यामागची ही जी गंमत आहे ना ती ऐकण्यामध्ये पण खूप इंटरेस्ट आहे, कारण त्यांचं लिखाण तर अप्रतिम आहेच आहे, पण ज्याला आपण म्हणतो ना एक चित्रपटांमधले B T S, between the shots, तर हे एखाद्या लेखकाचं इन्स्पिरेशन काय असू शकतं हे स्वतः घरामध्येच असल्यामुळे
अगदी मला तेच म्हणायचं होतं. हो. हो, हो, हो. <chuckles> येस. खरंय.
हो.
खरंय.
उलट आज तुम्ही हे प्लीज सांगा, तरी पुढच्या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला फार आवडेल ते.
मला वाटतं की अ, म्हणजे पहिला भाग आपण सुरू केल्यानंतर आणि आपल्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य हे आहे की कोणतेही साहित्यिक किंवा आपण अ, म्हणजे असे थोर अ, दिग्गज कलावंत वाचनासाठी घेतल्यानंतर आपण एका भागावर थांबत नाही, कारण त्यांचे चार तरी भाग आपण त- प्रेक्षकांसमोर यासाठी आणतो की एवढं दीर्घ लेखन असतं त्यांचं की त्यातले काही माणिक मोती आपण फक्त निवडतो आणि बाकीची जबाबदारी ही प्रेक्षकांवर असते की त्यांचं पुस्तक घ्या, तुम्ही वाचायसाठी घ्या.
नक्की, नक्की.
म्हणजे आता ही कथा वाचल्यानंतर त्याचा जो उत्तरार्ध आहे तो त्यांनी वाचायचा आहे आणि ती गंमत अनुभवायची आहे, म्हणजे आत्ता आम्ही अनुभवली.
हो.
आणि अर्थातच मोनिकाताई साथीला आहे म्हटल्यानंतर आपल्याला त्याचे बी टी एस कळणार आहेतच.
इन्साइट्स कळतात त्यातनं.
<laughs> तर सगळं पडद्यामागचं हे चित्रण, कथा कशा रंगवल्या गेल्या, तर तो सगळा प्रवास सुद्धा तुझ्याकडनं ऐकायचा आहे.
नक्कीच मलाही खूप आवडेल.
अर्थात अभिजित, तुझंही उत्तम वाचन असणार आहे.
नक्कीच.
तुर्तास मात्र आपल्याला या भागात इथेच थांबावं लागणार आहे. तेव्हा पुढच्या भागात सुद्धा डॉक्टर विद्याधर पुंडलिक त्यांचं साहित्य आपण वाचनासाठी घेणार आहोत. या भागात सहभागी झालात त्याबद्दल आपले खूप आभार.